इतकी पवित्रता आणि इतकं मोठेपण आहे महाराज. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, ज्याला स्वतःच्या मनासारखं करून घ्यायचे जगताना, प्रापंचिक जीवन नाही तर पारमार्थिक जीवन, फक्त संताची सेवा करा, मनासारखं होईल महाराज. एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ. फक्त त्याच्यासाठी काय करावं लागतं एवढंच सांगतो मी. नाथ महाराजांनी जे सांगितले, घाली संतासी पूजा करी काया, मग एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पुरवी. सप्ताहाचा विनेकरी माळकरी पारेकरी महाराज वारकरी जर आले, आपल्या घरापुढून चालले, गावात आले, तर त्यांना घरी न्या. काय चहा दूध कॉफी असेल तर द्या, नाहीतर तुमच्या घरामध्ये काय चपाती पोळी भाजी भात वरण आहे त्यांना खायला द्या. काहीच नसेल देऊ वाटत तर फुकाचे जीवन फुकटचं पाणी तरी द्या, काहीतरी द्या, बसायला आसन द्या. शक्य झालं तर त्यांची पूजा करा, जशी येते तशी होईल तशी. मग तुमच्या मनासारखं जर नाही झालं तर नाथ महाराज म्हणतो मला विचार. पण जगामध्ये बघा दोन प्रकारची माणसं आहेत. पंचवीस टक्के माणसं सेवा करतात आणि पंचवीस टक्के माणसं टिंगल टवाळी करतात. तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा, करता आली तर सेवा करायची, नाही करता आली बंद नाही, किंवा टिंगल टिवाळी करायची. आम्ही रोज नवीन गावाला जातो, काय सगळेच आम्हाला काही चांगले भेटतात असं वाटतंय का तुम्हाला? मागल्या आठवड्यात बार्शी तालुक्यात काल्याचं कीर्तन होतं माझं. चरित्र सांगायचं संपलं कृष्णाचं, स्वयंपाक कोणी एक माणूस पळत आला स्वयंपाक आणि माझ्या कानात मला, महाराज अर्धा तास कीर्तन लांबवा. लांबवा? अरे म्हणलं लांबीला असतं, पण ते कृष्णाचं चरित्र सांगायचं संपलं ना. हा? काही बी सांगा मला, काही बी सांगा, हानते ना पुढचे माणसं, काही बी सांगा. ते मला म्हणते महाराज तुम्हाला काय बटीला बटी लावाय? मी म्हणलं मी खाली बसतो, तू बारून बटीला बटी लाव. लय बेकार माणसं आहेत महाराज. काही परवा दिवशी एक जण मला म्हणला, महाराज म्हणलं काय तुम्ही कीर्तनात कंबर का बांधितात? म्हणलं पोट दुखत आहे आमचं म्हणून बांधतो. काय त्याला उत्तर द्यावं आता? त्याला महाराज तुम्ही सोडा हो, तुमचे सगळे महाराज लोक रोज कीर्तन भजन करीत आहेत. रोज कीर्तन भजन केलं नाही म्हणजे तुम्ही सगळे महाराज लोक काय वैकुंठात जाऊन पडणार आहे का? त्याला म्हणलं आम्ही बीडच्या नाल्यात पडू, तुला काय करायचं, तुला काय सारलं आलं का आमचं, जाऊ दे ना आम्ही कुठे. शेवट सांगतो, काही लोक आमच्या जवळ बसते, जवळ गुळापेक्षा गोड बोलणार, गुळापेक्षा.
गोड बोलून शालीतून जोड हाणणार आम्हाला. फक्त तुम्ही लक्ष देऊन ऐका. परवा एक जवळ एक जण माणूस माझ्या जवळ बसला कीर्तन झाल्यावर, लय गोड बोलायला लागला मला. महाराज तुला काय कालचं कीर्तन कुठं होतं? मला सोलापूर. परवाचं कीर्तन कुठं होतं? मला नांदेडला होतं. उद्याचं कीर्तन कुठं आहे? मला पुण्याला. परवाचं कीर्तन कुठं आहे? मला मुंबईला. तुम्हाला म्हणतोय महाराज मला काय एवढं फिरावं लागतंय तुम्हाला? हा आता विलाज नाही, काय करावं बाबा, <laughs> लयच कुत्र्यासारखं फिरत राहावं. कुत्र्यासारखं फिरणे काही कीर्तन भजन करत हिंडत होते, कुत्र्यासारखं फिरणे का? का ही सेवा करणाऱ्याची यादी ते टिंगल करणाऱ्याची यादीत लोक. करता आली तर सेवा करा महाराज, नाही जमली तर किमान टिंगल करू नका. एक लक्षात ठेवा, जर करता आली तर स्तुती करा, कमीत कमी निंदा तरी करू नका. जर देता आला तर दुसऱ्याला आनंद द्या, कमीत कमी दुःख तरी देऊ नका. जर करता आलं तर चांगलं करा, कमीत कमी वाईट तरी करू नका. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. कितीही बोललं तरी कमीच आहे. अपशब्दाबद्दल क्षमा. आपल्या बीड शहरातील बीड शहरातील या सोमेश्वर मंदिरामध्ये दुसऱ्या दिवसाचं कीर्तन पुष्प तुम्हा सर्वांच्या वतीनं, श्रोत्यांच्या वतीनं आमच्या मुळे सरांनी माझ्याकडे सोपवलं, मी स्वीकारलं. तसं पाहिलं तर मी याच्या अगोदर दोनदा या मंदिरात आलोय, कोरोनाच्या आधी आलेलो. गेल्या वर्षीही मी म्हणजे मला निमंत्रण दिलं होतं, पत्रिकेवर माझं नाव होतं, पण नेमकं मला किडनी स्टोनचा त्रास झाल्यामुळे त्या सकाळी सकाळीपासूनच चालू झाल्यामुळे मी सरांना फोन केला होता. मी ऍडमिट असल्यामुळे मी आलो नाही, पण परत सर्वांच्या कृपेनं, सोमेश्वराच्या कृपेनं सरांनी मला बोलवलं, आलो आणि वेडवाकडं चित्र आपल्यासमोर ठेवलं. तुम्हाला ज्ञान सांगावं एवढी योग्यता पात्रता लायकी माझ्या अंगी नाही, नव्हती, नसावी, नसणारे, तरी पण जे बोलता आलं ते बोलण्याचा प्रयत्न केला. गोड करून घ्या घ्याल अशी अपेक्षा, इच्छा या ठिकाणी व्यक्त.